नमस्कार, आपण पाहत आहात व्हॉइस ऑफ लोकसुराज्य. पुण्यातील ससून सर्वोपचार रुग्णालयात गोरगरीब व उपेक्षित रुग्णांना योग्य उपचाराऐवजी हीन वागणूक दिली जात असल्याच्या गंभीर तक्रारी समोर आल्या आहेत. याविरोधात आज आंबेडकरी अनुयायी, सामाजिक संघटना तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी एकत्र आले आणि रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर एकनाथ पवार यांची भेट घेतली. भेटीदरम्यान पदाधिकाऱ्यांनी रुग्णांशी असभ्य व अपमानास्पद वर्तन होत असल्याचे निदर्शनास आणून दिले. खाजगी रुग्णालयातील हलगर्जीमुळे झालेल्या मृत्यूच्या तक्रारींवर ससून प्रशासन पोलीस विभागास वेळेत अभिप्राय देत नाही, अशीही गंभीर बाब उघड झाली. उलट नातेवाईकांशी अरेरावी होत असल्याचा आरोप करण्यात आला. या भेटीत वामन धाडवे, राजू इनामदार, इम्तियाज मोमीन, शौकीन सय्यद, प्रणव शिवशरण, वैशाली शिंदे, शफीक इनामदार, आणि विनोद गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
अरुण आल्हाट, अमन भेनवाल
याप्रसंगी दत्ता कांबळे यांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की गोरगरीब रुग्णांशी अपमानास्पद वागणूक सहन केली जाणार नाही आणि ससूनमधील गैरव्यवहार तातडीने थांबवले गेले पाहिजेत. या प्रकरणावर आपलं काय मत आहे? रुग्णांना सरकारी रुग्णालयात योग्य न्याय मिळतो का? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा. अशाच बातम्या व सामाजिक प्रश्नांवरील अपडेटसाठी पाहत रहा व्हॉइस ऑफ लोकसुराज्य. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.